जिना चढा, वर जा, पुन्हा खाली या. एक जिना चढल्यानंतर जर तुम्हाला धाप लागत असेल तर हे तर अतिशय गंभीर बाब आहे. जर दोन वेळेला जिना चढल्यानंतर धाप लागत असेल तर ही थोडीशी मध्यम आहे, म्हणजे हे थोडीशी सुरुवात झालेली आहे. पण जर एक जिना चढल्यानंतर धाप लागत असेल तर ओळखलं पाहिजे की तात्काळ डॉक्टरांना जाऊन दाखवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जर तुम्हाला तीन जिने चढल्यानंतर, चार जिने चढल्यानंतर जर धाप लागत नसेल तर तुमचे ब्लॉकेजेस नाहीत हे तुम्ही ओळखलं पाहिजे. म्हणजे साधी सोपी टेस्ट आहे. किंवा आता काही जण काय म्हणतील, आमच्याकडे जिनाच नाही. कारण मला बरेच जण असे काही कॉमेंट्स टाकतात, डॉक्टर आम्ही कुठे एवढे श्रीमंत आहे, आमचं पत्र्याचं घर आहे, जिनाच नाही आम्हाला. मग ठीक आहे, अशा वेळेला काय की तुम्ही सहज चालायला निघा, फास्ट चाला, रस्त्यानं चाला. एक दहा मिनिट फास्ट चालल्यानंतर जर तुम्हाला धाप लागत असेल तरी पण ओळखलं पाहिजे की तुम्हाला डॉक्टरकडे अर्जंट जाण्याची गरज आहे.